नमस्कार. आज 1 जानेवारी 2024, वार आहे सोमवार. लोकसत्ता, maharashtra times आणि lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, फुटीरतावादी हुरियतवर बंदी, केंद्रीय गृह मंत्रालयाची कारवाई, पाकिस्तान धार्जनी भूमिका घेतल्याचा आरोप. आता अगदीच जे हुरियत आहे किंवा याला तहरीक ए हुरियत अशी एक संघटना होती, जम्मू काश्मीरमध्येही अगदीच कार्यरत होती. मग त्याला केंद्रीय गृह मंत्रालयाने काय केलं आहे, बॅन केलेलं आहे किंवा याला बॅन करण्यात आलेलं आहे. मग कालच्या वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपण बॅन्ड झालेल्या सर्व संघटनांची माहिती पाहिली होती. ओके, मग त्यामध्ये हे एक नाव तुम्ही फक्त ॲडिशनल त्याला लावायचं आहे, जम्मू काश्मीरमध्ये ही आहे. त्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये मी झारखंडमधील पण एक संघटना सांगितली होती, तर त्याचं नक्की उत्तर तुम्ही शोधा, कालच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला मिळून जाईल. कालच्या नसेल तर परवा दिवशीच्या तर अगदीच आहे पहा, म्हणजे महाराष्ट्र टाइम्समध्ये ती न्यूज आलेली होती. मग आजची एक त्यामध्ये ॲडिशन करायचं आहे. व अगदीच सर्वप्रथम सर्वांना नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आज अगदीच तुम्ही रिझोल्युशन वगैरे घेतला असाल, ते कंप्लीट करण्यासाठी अगदीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ऑल the best. तसेच पहा, जर तुम्ही डायरी अद्याप केली नसेल तर प्लीज डायरी करा व डायरीमध्ये जे मी होमवर्क सांगत आहे ना त्याला थोडंसं नोट डाऊन वगैरे करत चला. ओके, त्यानंतर पुढे पहा, मुख्य सचिवांना मुदतवाढ नाहीच, नितीन करीर यांची नियुक्ती झालेली आहे. राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती आहे मग आता नितीन करीर यांची नियुक्ती काल करण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे याच्यापूर्वी कोण होते, मनोज सैनिक होते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे काय होते ते मुख्य सचिव होते. पण त्यांची जी नियुक्ती आहे त्यांनी पुनर्नियुक्तीसाठी केंद्र सरकारने वगैरे त्यांना नकार दिला किंवा त्यांची जी मुदतवाढ आहे त्यांना त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे नितीन करीर यांना काय करावं लागलेलं आहे, त्यांना अगदीच मुख्य सचिवचा कारभार वगैरे त्यांना द्यावा लागलेला आहे. त्यानंतर पहा, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक ओके यांची पण काल निवृत्ती झालेली आहे, पण त्यांनी दुसरा कारभार वगैरे सांभाळू शकले नाहीत किंवा त्यांना अगदीच MPSCकडे वगैरे जाता आलं नाही, कारण पहा UPSCची त्यांना अद्याप परमिशन भेटलेली नाही आहे. ओके, त्यामुळे MPSCचं पण ते MPSCचं जे पद आहे ना ते रिक्त आहे. ओके, आता अगदीच टेलिग्रामवरती वगैरे तशा पद्धतीने बातम्या येत होत्या की ते पद वगैरे स्वीकारतील, पण अद्याप त्यांना केंद्र सरकार तसेच UPSCची त्यांना मान्यता आलेली नाही आहे. त्यामुळे पहा, रोल ऑफ UPSC असं जर प्रश्न वगैरे जर तुम्हाला पडलेला असेल किंवा अगदीच तुम्ही जेव्हा कॉन्स्टिट्यूशन वगैरे वाचता त्यावेळेस तुम्ही UPSCचं रोल काय काय असतं हे तुम्हाला इथून अगदीच समजून आलं असेल. ओके, त्यानंतर पहा, आता आपण ह्या न्यूजमधून डायरेक्टली आपल्या PDFवरती जाऊयात, मग तिथून बातम्या कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर पहा नेक्स्ट न्यूज आहे अरविंद पनगाडिया 16व्या वित्त आयोगाच्या प्रमुखपदी. आता सध्याला 15वं वित्त आयोग चालू आहे व 15व्या वित्त आयोगाचे कोण आहेत अध्यक्ष, तर अगदीच NK Singh हे सध्याला अध्यक्ष आहेत. तर आता नेक्स्ट जे वित्त आयोग येणार आहे ते 16वं वित्त आयोग असेल. व 16वं वित्त आयोगाचा कालावधी केव्हापासून चालू होणार आहे? तर अगदीच 1 एप्रिल 2026 पासून पुढील 5 वर्षासाठी हा कालावधी असेल. ओके, मग ह्या वित्त आयोगाचं कार्य काय असतं? तर अगदीच पहा, कर महसुलीसाठी म्हणजे सॉरी डायरेक्टली हे वाचून न दाखवता मी डायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न करेन, किंवा तुम्ही आज आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जर जॉईन असाल तर मृणाल सरांची एक PDF sorry एक मी तुम्हाला इमेज पाठवलेली आहे. ओके, मृणाल सरांनी ती अगदी चांगल्या पद्धतीने समजावलेलं आहे. तर पहा होतं काय, अगदीच एक मिनिट द्या, हां इथं समजवतो मी. तर पहा, आपलं जो भारत देश आहे, ओके, हा आपला प्यारा भारत आहे. प्यारा भारतमध्ये आपण GST वगैरे एक देश आणि एक कर प्रणाली आपल्याला सध्याला माहिती आहे. GST असू द्या किंवा इन्कम टॅक्स असू द्या, ओके, या टॅक्समधून काय करतं केंद्र सरकार पैसे कमवतं, बरोबर. मग पैसे कमवत असल्यानंतर ह्याचे विभागणी तर व्हावी लागेल ना. आपल्याकडे 28 राज्य आहेत, मग ह्या 28 राज्यांना पण बरोबर पद्धतीने पैसा वगैरे वाटणी करायला पाहिजे, नाहीतर फेवरेटिझम वगैरे जर तिथं झालं तर आपले अंतर्गतच जे राज्य आहेत ते भांडत लागतील. त्यामुळे पहा, इथं केंद्र सरकार जे पैसे कमवतं ना त्या पैशाची योग्य पद्धतीने विभागणी वगैरे करण्यासाठी जे आता इथं जम्मू काश्मीर आहे, इथे महाराष्ट्र आहे, इथे पंजाब आहे, इथे हरियाणा आहे, म्हणजे अशा पद्धतीचे जे 28 राज्य आहेत या 28 राज्यांमध्ये योग्य पद्धतीने पैशाची वाटणी करण्यासाठी कोण काम करतं तर वित्त आयोग हे काम करत असतं. ओके, आता याचं जे डिटेलिंग वगैरे आहे हे तुम्ही अगदीच भारतीय संविधानमध्ये वगैरे तुम्ही वाचून घेऊ शकता, पण सध्याला माहिती असावं यासाठी मी सांगितलेलं आहे. मग वित्त आयोगाचं हे काय असेल, बॅकवर्ड लिंकेजेस असेल. जेव्हा तुम्ही एम लक्ष्मीकांत वगैरे बुक वाचाल तेव्हा अगदीच तुम्हाला हे सर्व काही त्याची माहिती वगैरे करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा पर्सन इन न्यूजमधील व्यक्ती आहेत पहा, यशोदामाई राष्ट्रीय पुरस्कार पुष्पाताई नडे यांना जाहीर झालेला आहे. ओके, हा पण पुरस्कार अगदीच MPSC combine परीक्षेला वगैरे येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा. त्यासोबतच पहा पुढची न्यूज आहे, नीना सिंह आता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या म्हणजे CISF central industrial police force पहिल्या महिला प्रमुख झाल्या आहेत व त्या 1989 सेवेतील पहिल्या सॉरी 1989 सेवेतील काय आहेत, IPS officer आहेत. ओके, पहिल्या IPS officer 1972 कोण आहेत, किरण बेदी होत्या. ओके, त्यानंतर ह्या अगदीच 1989च्या तुकडीमधील IPS officer आहेत व नीना सिंह हे त्यांचं नाव लक्षात ठेवा. त्यानंतर पहा CISFच्या आता हे सध्याला काय झालेले आहेत, अगदीच प्रमुख झालेले आहेत. मग पहा CISF याच्या पूर्वी पण चर्चेत होतं का नाही, CISF चर्चेत होतं. कशाबद्दल आहे, संसदेमध्ये आता सिक्युरिटी कोण देणार आहे, संसदेला सिक्युरिटी कोण पुरवेल तर CISF पुरवणार आहे. प्लीज हे लक्षात ठेवा, कारण दोन वेळेस बॅकवर्ड लिंकेजेस आले CISFचं. त्यामुळे पहा जर तुम्ही UPSC जरी देत असाल किंवा अगदीच आपली स्टेट गव्हर्नमेंटमधील एखादी एक्झाम देत असाल, हा प्रश्न नक्की विचारला जाऊ शकण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण CISF दोन वेळा हे बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आलेला आहे. I hope तुम्हाला मी काय जे बातम्या सांगतोय ते समजलेले असेल. याच्यापूर्वी संसदेला सुरक्षा कोणी पुरवायचं, CRPF. पण CRPFच्या झालेल्या चुकीमुळे अगदीच संसदेमध्ये काय झालं होतं, ते अगदीच स्मोक बॉम्ब वगैरे फोडण्यात आलेले होते. त्या निर्णयामुळे त्यामुळे अगदीच केंद्र सरकारने निर्णय का घेतलेला आहे, आता CISF तिथं सिक्युरिटी वगैरे प्रोव्हाइड करतील. व त्या CISFच्या जे सध्याच्या अध्यक्ष आहेत ते कोण आहेत, अगदीच नीना सिंह या पहिल्या प्रमुख आता झालेल्या आहेत. त्यामुळे हे खूप महत्त्वाचा निर्णय वगैरे इथं झालेला आहे किंवा अगदीच महत्त्वपूर्ण आहे CISF बाबत. ओके, ही एक न्यूज लक्षात ठेवायची होती. त्यानंतर पुढचा आहे हास्यवायू. हास्यवायू म्हणजेच कोणता आहे पहा, N2O. Okay, nitrous oxide म्हणून याची ओळख आहे. N2O हा जो वायू आहे याला हास्यवायू देखील म्हणून ओळखलं जातं. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारलं जातं. I think गेल्या वर्षीच्या सेट परीक्षेमध्ये वगैरे अशा पद्धतीचे प्रश्न होते, त्यामुळे प्लीज हा एक प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, हॅपी इलेक्शन इयर हे lokmatमधील आहे पहा. आता अगदीच यावर्षी तुम्हाला माहिती असेल की जवळपास 64 देशांच्या निवडणुका आहेत. आता ही जी बातमी आहे ना, हे lokmat आणि लोकसत्ताचं दोन्हीचं मर्ज केलेलं आहे मी, कारण पहा तुम्ही जर अगदीच लोकसत्तामधील जर पुढची न्यूज जर पाहिलीत ना तर हे इथे पहा 64 2024मध्ये 64 देशाच्या इलेक्शन वगैरे होणार आहेत. मग इथंच मी हॅपी इलेक्शन इयर वगैरे म्हटलेलं आहे, दोन्हीचं मर्ज केलेलं आहे, काळजी करू नका. एकदाच 3 पेपर मी कंटिन्यू करत आहे. ओके, एखादीही बातमी मी सोडू देणार नाही आहे. जरी एखादी वेळेस सुटली पहा तरी आपण म्हणजे आता ते नशिबात वगैरे नसेल त्या पद्धतीने म्हणू शकतो, कारण पहा खोदा पहाड निकला चुहा अशा पद्धतीने बातम्या असतात, त्यामुळे बारीक बारीक बातम्या वगैरे तुम्ही लक्ष घालू नका. तुम्ही फक्त सिलेबसवर फोकस करा, बाकी करंट अफेअर्सवरती तुम्ही माझ्यावर भरोसा ठेवा. जे जे न्यूजपेपरमध्ये थोडं पण कामाचं वाटेल ना मी नक्की घेऊन येतो. ओके, काळजी करू नका त्याबद्दल. तर पहा 64 देशांमध्ये इलेक्शन आहेत, त्यातील प्रमुख देश म्हणजेच बांगलादेश आपल्या बाजूचा आहे, त्यानंतर इंडिया आपणच स्वतः, त्यानंतर USA, okay, त्यानंतर UK, okay, हे अगदीच महत्त्वपूर्ण देश आहेत, त्यानंतर साऊथ आफ्रिका. ओके, यामध्ये काय होणार आहेत, इलेक्शन होणार आहेत. त्यानंतर अगदीच महत्त्वपूर्ण न्यूज म्हणजे आपल्या राज्यामध्ये पण काही इलेक्शन आहेत, तर 8 राज्यांचे इलेक्शन होणार आहेत. तर पहा जम्मू काश्मीरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये, कारण सध्याला सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे त्यामुळे सप्टेंबरपर्यंत तिथे निवडणुका घ्यायच्या आहेत. त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये सिक्कीम येथे निवडणुका, अरुणाचल प्रदेशमध्ये पण अगदीच सिक्कीममध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये पण एप्रिल महिन्यातच निवडणुका त्यांना घ्याव्या लागतील किंवा होतील. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात झारखंड, त्यानंतर ओडिसा येथे एप्रिलमध्ये आणि ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रामध्ये होतील. तसेच आंध्र प्रदेश एप्रिल महिन्यातच, म्हणजे एप्रिल महिन्यात खूप निवडणुका आहेत. तसेच मार्च महिन्यामध्ये कोणाच्या निवडणुका आहेत, आपल्या लोकसभेच्या निवडणुका मार्च महिन्यामध्ये लागू शकण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण गेल्या वर्षी 10 मार्चला आचारसंहिता लागू झाली होती. ओके, तर हे अशा पद्धतीने आहे. त्यानंतर पुढे पहा, प्रस्तावित पाणबुडी प्रकल्पावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये परत एकदा जुंपलेली आहे. म्हणजे सिंधुदुर्गातील प्रकल्प गुजरातेत होण्याच्या शक्यतेने खळबळ झालेलं, सॉरी म्हणजे प्रकल्प काय आहे पहा, तर 35 टन वजन असणारी एक पाणबुडी आहे, त्याची प्रवासी क्षमता आहे 30 आणि प्रवाशांच्या 2 रांगा असतील, म्हणजे 24 प्रवाशांच्या 2 रांगा असतील अशा पद्धतीने व यांना समुद्राची भ्रमंती वगैरे करून आणण्यात येणार आहे. प्रत्येक प्रवाशाला विंडो सीट भेटणार आहे व 300 फूट खोल समुद्राचा अनुभव वगैरे इथून मिळणार आहे. पण याची जी न्यूज वगैरे येत आहे नव्याने की ते गुजरातला वगैरे प्रकल्प जाण्याचे जास्त चान्सेस आहेत, त्यामुळे परत एकदा इथं राजकारण वगैरे होत आहे व अशा पद्धतीने जर झालं तर ते अगदी चुकीचं आहे पहा, कारण महाराष्ट्राचा पण विकास आपलं होणं अगदीच गरजेचं आहे असं आपण इथं म्हणू शकतो. तर ह्या होत्या आजच्या प्रमुख बातम्या. त्यानंतर अगदीच काही बातम्या असतील ज्या आपण जरी स्किप केलेल्या असेल तर पहा त्या खरंच कामाच्या वगैरे नसतात, तुम्ही विश्वास ठेवा. बाकी अगदीच म्हणजे फक्त करंट अफेअर्सच्याच तुम्ही मागे लागू नका, माझ्या मते तुम्ही सिलेबसवर फोकस करा. सिलेबस आता पहा, त्याचं मी का म्हणतोय तर सिलेबसमध्ये हा वित्त आयोगाची जरी बातमी आज मी कव्हर केली नसती ना तरी ती बातमी तुम्ही सिलेबसमधून कव्हर करून घेणारच आहात. आता याचं सांगू शकता कलम 280, ओके, म्हणजे अगदीच भारतीय संविधानामध्ये याचं कलम आहे 280, त्यानुसार वित्त आयोगाची स्थापना वगैरे केली जाते. ओके, व वित्त आयोग हे परमनंट नसतं, म्हणजे अशा पद्धतीने जे बॅकवर्ड लिंकेजेस असतात ना ते मी त्याचं कारणच ते आहे, तुम्ही सिलेबसवरती फोकस करा, म्हणजे तुम्हाला सर्रास बातम्याचं लगेच ती बातमी कुठून वगैरे आली ना ती लगेच समजून येईल. ओके, तर हे अशा पद्धतीने होतं. त्यानंतर अगदीच मला सजेशन आलेले आहेत विद्यार्थ्यांची की योजनांवरती वगैरे व्हिडिओ बनवा, तर मी नक्कीच त्याबद्दल प्रयत्न करणार आहे व तो खूपच चांगला एक उपक्रम वगैरे असेल, किंवा इंडिया इयर बुकवर पण मी लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण 2024 आज 1 जानेवारी आहे, मग इंडिया 2024 हे पुस्तक लवकरच मार्केटमध्ये येईल, त्यावेळेस आपण नक्कीच त्याबद्दल चर्चा वगैरे करणार आहोत. I hope तुम्हाला सर्व काही समजलेले, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.